नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा म्हणजेच गेल्या वर्षीचा उर्वरित 75% पीक विम्याचं वाटपाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून एक महत्त्वाची आणि मोठी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते 11 जिल्हे कोणते आहेत, 11 जिल्ह्यातील कोणत्या शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2023चा म्हणजेच गेल्या वर्षीचा उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. हेक्टरी किती रुपये कोण्या पिकासाठी, याचबरोबर त्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचा संपूर्ण महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांनी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. बाजूला साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनाला क्लिक करा. त्या ठिकाणी जर दाबलं तर तुम्ही आमचे सबस्क्रायबर व्हाल आणि सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनाला दाबा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला आणि महत्त्वाचा जिल्हा आहे बुलढाणा. मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी सर्वात जास्त वंचित राहिलेला, पीक विम्यापासून वंचित राहिलेला जिल्हा म्हणजे बुलढाणा. आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून काल परवा बैठक घेतली होती आणि बैठकीच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्याचा पीक विम्याचा मार्ग मोकळा केलेला आहे आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 118 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण हे सुरू होणार आहे. साधारणतः जवळपास 25 जूनपासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये 118 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने बुलढाणा जिल्ह्यामध्ये 118 कोटी रुपये मंजूर आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुका असेल, चिखली असेल, जळगाव जामोद असेल, देऊळगाव राजा तालुका असेल, याचबरोबर नांदुरा असेल, बुलढाणा तालुका असेल, मलकापूर, मेहकर, मोताळा, लोणार, शेगाव, संग्रामपूर आणि सिंदखेड राजा या सर्व बुलढाणा जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापूस आणि तूर या तीन पिकाचा पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. मित्रांनो, सर्वात मोठा निर्णय बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना घेण्यात आलेला आहे. जवळपास 118 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. हेक्टरी 12,500 रुपये ते 22,500 रुपयापर्यंत बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सध्या खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण सुरू आहे, परंतु मित्रांनो हे काही शेतकरी बांधवांना बाकी आहे, त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने अंबड तालुका असेल, घनसावंगी असेल, जाफराबाद असेल, जालना असेल, परतूर असेल किंवा बदनापूर असेल, भोकरदन असेल, मंठा असेल, या सर्व जालना जिल्ह्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये गतवर्षीच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे महत्त्वाचा जिल्हा आहे अमरावती. आणि मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्यापासून भरपूर शेतकरी वंचित आहेत आणि त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील वंचित असलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन या पिकाचा पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये अंजनगाव सुर्जी असेल, अचलपूर असेल, अमरावती असेल, चांदूर बाजार असेल, चांदूर रेल्वे असेल, चिखलदरा तालुका असेल, तिवसा असेल, दर्यापूर असेल किंवा धामणगाव रेल्वे, धारणी असेल, नांदगाव खंडेश्वर, याचबरोबर भातुकली असेल, मोर्शी असेल किंवा वरुड असेल, या सर्व पात्र तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. 22,500 रुपयापर्यंत पीक विम्याचं वितरण हे होणार असल्याची माहिती अमरावती जिल्ह्यातली मिळवलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्यापासून वंचित राहिलेले शेतकरी होते आणि ज्यामध्ये मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सिल्लोड, सोयगाव, याचबरोबर वैजापूर, गंगापूर, पैठण, फुलंब्री, कन्नड आणि खुलताबाद या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला <coughs> आणि मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा अकोट असेल, अकोला असेल, तेल्हारा असेल, पातूर असेल, बार्शी टाकळी असेल, बाळापूर असेल किंवा मूर्तिजापूर असेल, या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. कारण की मित्रांनो, हे खरीप हंगाम सध्या जवळ आलेला आहे, शेतकऱ्यांना पेरणीसाठी पैसे लागत आहेत, पैशाची आवश्यकता आहे आणि या सर्व अनुषंगाने आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये मागील 15 दिवसापूर्वी हे वितरण सुरू होतं आणि अखेर ते वितरण थांबलं. पुन्हा परभणी जिल्ह्यामध्ये राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. प्रामुख्याने 1 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विम्याचं वितरण होणार आहे. जवळपास 25 जूनपासून हे वितरण सुरू होईल अशा पद्धतीची एक अपेक्षा आहे. मित्रांनो, जवळपास परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड असेल, याचबरोबर जिंतूर असेल, सेलू तालुका असेल, सोनपेठ असेल, पाथरी असेल, पालम असेल, याचबरोबर मानवत, पूर्णा आणि परभणी या सर्व परभणी जिल्ह्यातील जवळपास 8 ते 9 तालुक्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून पात्र शेतकरी संख्या वितरित निधी सांगलेला होता. हे सर्व पात्र शेतकरी असतील त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. लातूर जिल्ह्यातील एकूण 60 महसूल मंडळापैकी बाकी असलेल्या 28 महसूल मंडळामध्ये सोयाबीनच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. जवळपास त्या 28 महसूल मंडळामध्ये जवळपास 52 करोड रुपये म्हणजे 52 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण बाकी होतं. त्यामुळे 52 कोटी रुपयाचा पीक विमा लातूर जिल्ह्यातील 28 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी होणार आहे. हेक्टरी जवळपास 28,000 रुपये ते कमीत कमी जवळपास 17,500 रुपये अशा पद्धतीचं वितरण लातूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 36 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काय त्या शेतकरी शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान झालेलं आहे त्या पद्धतीचा जे काही डेटा कंपनीकडे उपलब्ध झालेला आहे त्या प्रकारे धाराशिव जिल्ह्यातील 36 महसूल मंडळातील पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, याचबरोबर पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा कारंजा असेल, मंगरुळपीर असेल, रिसोड असेल, वाशिम असेल, मानोरा असेल किंवा मालेगाव असेल या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा महत्त्वाचा सर्वात जिल्हा तो म्हणजे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठा एक पीक विम्याचा अपडेट देण्यात आलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जवळपास 3.5 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत पीक विम्याचं वितरण बाकी आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्याचा अजूनही निकाल लागलेला नाही. त्यामुळे एकूण 5.5 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता. त्यापैकी जवळपास 1.5 ते 2 लाख शेतकरी बांधवांना पीक विमा भेटला आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये भेटला. काही शेतकऱ्यांना 20,000, काही शेतकऱ्यांना 25,000 रुपये प्रति हेक्टर सोयाबीन या पिकासाठी भेटला. परंतु अद्यापर्यंत हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 3.5 लाख शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यामुळे हिंगोली असेल, कळमनुरी असेल, सेनगाव असेल, वसमत असेल किंवा औंढा नागनाथ असेल या सर्व 5 तालुक्यातील शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वितरण हे आता सध्याचा काही अपडेट आलेला नाही, परंतु काही दिवसामध्ये निर्णय येणार आहे. कारण की जे काही कोर्टामध्ये पीक विम्याचं प्रकरण गेलेलं आहे हिंगोली जिल्ह्याचं, त्यामुळे कोर्टाकडून जे काही निकाल येईल, परंतु 70% अशी शक्यता आहे की कोर्टाचा निकाल हा शेतकऱ्यांच्या बाजूने लागेल. त्यामुळे सर्व हिंगोली जिल्ह्यातील 3.5 लाख शेतकरी बांधवांना पीक विमा वितरण होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही, मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास 11 जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात अपडेट बघण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सर्वात दिलासादायक अपडेट म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि त्या बैठकीच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 118 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करून वाटपाला सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.